प्रभाग क्रमांक पंधरा मधील कीर्तीनगर या भागामध्ये मी सध्या आहे. बघूयात इथल्या रहिवाशांचं नेमकं काय म्हणणं येतंय, त्यांना कोण पाहिजे नगरसेवक म्हणून. मॅडम, कोण पाहिजे या वेळेला नगरसेवक म्हणून?
भन्सालीताई.
भन्साली ताई. का बरं?
<laughs> त्यांनी खूप केलेलं आहे आमच्यासाठी वगैरे इथे.
अच्छा,
अं, प्रत्येक वेळेस म्हणजे काही अडचणी वगैरे आल्या तर त्याबरोबर अं, करून देतात.
सोडवतात.
हां, सोडवतात.
बरं, स्वच्छता वगैरे व्यवस्थित?
स्वच्छता वगैरे व्यवस्थित आहे, नाल्या वगैरे सगळं करतात.
बिलकुल. एक लेडीज सोबत बॉन्डिंग कसं आहे, त्यांचा स्वभाव नेमका कसा आहे?
हां, छान आहे, म्हणजे एकदम मन मोकळा आहे.
बर,
त्याच्यामुळे हा त्याच्यामुळेच हा.
तुम्ही त्यांच्यासोबत. दादा, इथे जे काही मंदिर, अच्छा, विश्वास आहे तुम्हाला?
आणि त्या विजयी होणारच असं आमचं खूप हे आहे, <laughs> विश्वास आहे.
बिलकुल. अं, दादा, इथे जे मंदिर आहेत समजा, तर त्या अ, आता धार्मिक लोक भरपूर आहेत, त्यांना एकत्र घेऊन अ, मंदिरासाठी किंवा मग गणपती उत्सव झाला, नवरात्री उत्सवासाठी, यासाठी काही अ, केलेलं आहे भन्साली मॅम?
हां, थोडं बहुत केलेलं आहे त्यांनी, असं नाही का नाही केलं आहे म्हणून त्यांनी अं, आणि लोकांना पण एकत्र करतात त्यांनी. दानधर्म आणि त्यासाठी लागणारी जे इन्व्हेस्टमेंट राहते आणि जे कलेक्शन राहते ते पण ते देतात त्याच्यामध्ये. आणि त्यांचं चांगलं काम असल्यामुळे आम्हाला असं वाटतं आम्ही त्यांनाच वोट करू पुढच्या वेळेस त्यांना पुढे देऊ त्याला आम्ही.
बिलकुल. तुम्ही त्यांच्यासोबत.
हो, त्यांच्यासोबतच आहे.
काका, काय सांगाल, कोणासोबत आहे या वेळेला?
आम्ही भारतीय जनता पार्टी पूर्ण, कारण सुरुवातीपासून आम्ही जनसंघ भारतीय जनता पार्टीचेच आहे.
का बरं?
त्याच्यामुळे आम्ही जे आहेत कॅन्डिडेटला तर आहेच समजा काम चांगलं आहे, पण ओरिजिनली आम्ही भारतीय जनता पार्टीचेच आणि त्यांनाच मत
तुम्ही या पॅनल मधील सर्व उमेदवारांना ओळखता?
पूर्ण. अलीम अलीमचंदानी आमच्या बँकेत होते, आम्ही त्यांना लहानपणापासून ओळखतो. नंतर या भन्सालीताई, नंतर टाले तर आमचे दोस्तच आहेत आमचे.
बर, तर तुम्हाला विश्वास आहे?
आणि फक्त त्या खेडकरबाई त्यांचा कधी आम्हाला या भागात इकडे आणखी हे संबंध नाही.
अच्छा, पण तुम्हाला विश्वास आहे या पॅनल?
हां, की हा कामं करू शकतात ते. हां.
बिलकुल. तर मॅम, आणखीन अ, काय सांगाल, कोणासोबत आहे इथे अ, जे काही उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे त्यापैकी तुम्ही कोणासोबत आहे की अ, दुसऱ्या कोणासोबत आहे?
सर्वात महत्त्वाचा प्रश्न तर हा आहे की यावेळेला जे पॅनलमध्ये तिन्ही सदस्य उभे आहेत ते एकदम बेस्ट आहेत, कारण त्यांचं जे काम आहे म्हणजे भन्सालीताईंचं जे काम आहे ते सार्वजनिक जे कार्यक्रम घेतात त्या अत्यंत म्हणजे चांगले घेतात. आणि जे अलिमचंदानी आहेत तर त्यांचं तर काम पाहायचं कामच नाही अकोल्यामध्ये, तर त्याच्यामुळे आम्ही नेहमी त्यांनाच सपोर्ट करतो.
बर बर. काही महिलांना घेऊन काही मीटिंग्स वगैरे किंवा मग एक महिलांच्या काय अडीअडचणी आहेत ते जाणून घेण्यामध्ये भन्साली ताई कशा आहेत?
नाही, त्या पुढेच असतात, तत्परच असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आहे की त्यांनी हळदी कुंकाचा वगैरे जो कार्यक्रम आहे त्या पण त्या महिलांसाठी राबवतात. आणि जे धार्मिक कार्यक्रम होतात त्याच्यामध्ये त्या म्हणजे आवर्जून दोघंही जण असतात, दोघे सर पण असतात आणि भन्सालीताई पण असतात.
तुम्ही त्यांच्यासोबत या वेळेला?
आहे, तिघांसोबत आहे, बिलकुल आहे.
मॅम, यावेळेस कोणाला निवडून देणार आहे, काय वाटतं कोणाचा विजय झाला पाहिजे नगरसेवक म्हणून?
भंसाली जी जैसे वही विजय होना चाहिए, मनीषा ताई भंसाली जी, क्योंकि उनका काम अच्छा है और अ, क्या- हमेशा नल के लिए मैसेज करते हैं, कॉल बैक करते हैं, कभी नहीं उठा पाते तो।
क्यों? क्यों? हम्म. अच्छा, तो मतलब हमेशा रहते हैं, हेल्पफुल है.
हाँ, हम रहते तक हाँ, पर काम अच्छा है ताई का.
अच्छा, इसके बाद भी वही चुन के आने चाहिए, उनका ही विजय होना चाहिए.
बिल्कुल बिल्कुल वही विजय होना चाहिए और होंगे.
आप सब महिलाएं उनके साथ हैं?
साथ है.
मॅम, काय सांगाल, कोणासोबत आहे आता या वेळेला?
भन्साली मॅडम सोबत.
का बरं?
ठीक आहे, वार्ड अं, हे करत आहेत, डेव्हलप करत आहेत त्या, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत आहे
अच्छा, यापुढे तेवढंच जोमाने काम करतील?
असं वाटतंय. <laughs> ओके.
बिलकुल. तुम्ही त्यांच्यासोबत आहे? तुम्ही त्यांच्यासोबत.
हो.
काका, कधीपासून राहताय, किती वर्ष झाले या प्रभागामध्ये?
आम्ही चाळीस वर्ष
चाळीस वर्षांपासून कीर्तीनगर मध्ये राहताय.
कीर्तन.
काय जाणवत आहे आता तुम्हाला राजकारणाचा? मला वाटतं मग अभ्यास आहेच या भागातला.
हम्म, हम्म.
काय वाटतं यावेळेस कोण आलं पाहिजे?
हे आमचे भन्साली.
भन्साली मॅडम. का बरं असं?
हो, पूर्ण टीम असते. त्यांनी एवढी चांगली सर्व्हिस दिली आम्हाला, म्हणजे ज्यावेळेस निवडून आले की नाही तेव्हापासून तर आतापर्यंत, म्हणजे आता डिझॉल्व्ह झाली होती आपली नगरपालिका, तरी यांची सर्व्हिस एवढी चांगली होती.
हम्म. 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 हम्म.
नुसता फोन केला की लाईट, नाली काढणं, पाण्याचं, म्हणजे कोणताच प्रॉब्लेम नाही आम्हाला येऊ दिला यांनी.
हम्म. हम्म. अच्छा, स्वच्छतेच्या बाबतीत ओके आहे एकदम सगळं.
स्वच्छतेच्या बाबतीत हो. समजा आम्ही घरी नसतो, बाहेरून कुठून फोन केला तरी ते काम करून द्यायचे.
अच्छा.
दवाखान्यात ॲडमिट असल्यानंतर तिथून फोन केला तरी त्यांनी काम करून दिले आमचे.
अच्छा, म्हणजे एका हाकेवरती, एका कॉलवरती धावून येतात.
हं. हो हो, एका कॉल. आता हा लाईट बंद होता ना, एक दिवस नुसता संध्याकाळी फोन केला तर सकाळी त्यांनी करून दिला होता बरोबर. हो हो, एवढी सर्व्हिस चांगली हं.
अच्छा, म्हणजे ओके आहे सगळं व्यवस्थित. नगरसेवकांनी जे करायला पाहिजे ते सगळे कामे करतात.
करतात बिलकुल. आणि मेसेज नळाचा पूर्ण येत होता रेग्युलर एकदम.
ओके.
हं.
तर
ज्या दिवशी समजा एक दिवस पुढे ढकलला तर तसा मेसेज येत होता, किंवा दोन तीन दिवस येणार नाही, काही काही जेव्हाही काही प्रॉब्लेम आला तर ते कळवत होते आम्हाला अगोदर.
हम्म, हम्म, हम्म. यावेळेला पुन्हा तुम्ही एकदा त्यांना संधी द्याल?
हो, शंभर टक्के.
तुम्ही त्यांच्यासोबत आहे.
हो, सोबत.